नमस्कार मंडळी, आजची प्रसन्न सकाळ. इकडे पण आता थंडी पडायला सुरुवात झाली आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि दत्तजयंती. सकाळी प्रसन्न मनाने उठून सगळी कामं आवरली. आज मुलीचा वाढदिवससुद्धा होता. रात्री तिच्यासाठी आधी गुलाबजाम तयार केले, ते तळून घेतले आणि रात्रीच ते पाकामध्ये टाकले होते. सकाळी उठून बघितलं तर पाक थोडा कमी वाटला, म्हणून आधी पाक करायला ठेवला. त्यानंतर मुलीसाठी रात्री फुलं आणून ठेवली होती. सकाळी तिला फुलं देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर तिचा डबा तयार केला आणि तिला शाळेत सोडवायला गेले. मुलगासुद्धा आलेला होता. मुलाचा पेपर होता, त्याला नाश्ता करून दिला. तो नाश्ता करून कॉलेजला निघून गेला. त्यानंतर माझा योगाचा क्लास चालू होणार होता. माझा योगाचा क्लास मी केला. त्यानंतर साडी नेसून छानपैकी तयार झाले आणि शांततेत सगळं पूजेचं आधी साहित्य ट्रेमध्ये काढून घेतलं, कारण लक्ष्मीची गुरुवारची पूजा करायची होती, सगळी मांडणी करायची होती. सगळ्यात आधी देवाची पूजा केली. त्यानंतर लक्ष्मी मातेची षोडशोपचारे सगळी पूजा केली. सासूबाईंनी शिकवल्याप्रमाणे पूजेची सगळी मांडणी केली. आधी गणपती पूजन केलं, नंतर लक्ष्मी मातेला आवाहन करून लक्ष्मी मातेची पूजा केली. त्यानंतर नैवेद्य दाखवून आरती केली, श्रीसूक्त म्हटलं आणि नित्यसेवेचं सगळं वाचन केलं. देवीची जी पुस्तकातली कथा आहे ती कथा वाचली आणि गजानन महाराजांच्या पोथीतला एक अध्याय दर गुरुवारी आम्ही सगळे मिळून वाचतो, म्हणून एक अध्याय गजानन महाराजांच्या पोथीतला वाचला. दत्ताचीसुद्धा आरती म्हटली. त्यानंतर स्वयंपाकघरात आले आणि स्वयंपाकाची तयारी केली. माझा उपवास होता म्हणून फराळाचंसुद्धा केलं आणि संध्याकाळी सगळेजणं येणार होते, त्यामुळे मुलीला वडापाव आणि पाणीपुरी तिच्यासाठी करायची होती, म्हणून आधी बटाटे उकडवले आणि बटाट्याची भाजी करून ठेवली वडापावसाठी, पाणीपुरीची सगळी तयारी करून ठेवली आणि दुपारी थोडा वेळ आराम करून मग संध्याकाळी वडे आधी तळून घेतले, कारण इथेसुद्धा आता 4-4:30लाच अंधार पडायला सुरुवात होते आणि लवकर म्हणजे अंधार पडतो, त्यामुळे सगळेजणं लवकर जेवणं करतात. संध्याकाळी सगळेजणं जमल्यानंतर गरम गरम सगळ्यांना वडापाव दिला आणि पाणीपुरीसुद्धा दिली. पाव थोडे यावेळी मला मोठे मिळाले, कारण लांबच्या दुकानात आम्ही गेलो नाही, अगदी जवळच्या दुकानात जे बर्गरचे जे पाव मिळाले तर तेच आणले होते मिस्टरांनी. नंतर सगळ्यांनी वडापाव खाल्ला, मुलीला औक्षण केलं आणि शेवटी केक कट केला. अशा प्रकारे आजचा छान दिवस घालवला. धन्यवाद.